महिन्यांपासून अंतराळामध्ये अडकून पडलेले आहेत आणि त्यांची सुटका करण्यासाठी आता हे नवं जे यान आहे ते आता अंतराळामध्ये पोहोचलेलं आपण पाहतोय. त्यामुळे लवकरच यांच्या सुटकेचा मार्ग मोकळा होणार आहे.
Onishi, the first Crew ten astronaut through the hatch,
सुनीता विल्यम्स आणि बूच विल्मोर हे लवकरात लवकर पृथ्वीवरती परततील.
followed by Peskov.
तर हे चार नवे अंतराळवीर आहेत जे अवकाश केंद्रामध्ये आता पोहोचले आहेत.
Nicole Ayers, the first of the fly's newest class of astronauts to enter, and the last commander of Crew ten and the
मागच्या नऊ महिन्यांपासून सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे या अंतराळामध्ये अडकून पडलेले होते. अनेक वेळेला त्यांना सोडवण्यासाठी प्रयत्न झाले, मात्र काहीसे अपयशी ठरत होते आणि आता मात्र आता नवे चार अंतराळवीर त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते त्यांची जागा घेतील आणि त्यानंतर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे पृथ्वीवरती परततील.